वेदी क्रमांक चार लक्ष्य वेधी क्रमांक चार संग्राम जगताप लक्ष्य वेधी क्रमांक चार तीन मुख्यमंत्री महोदयांना वर जायचे त्यांचे दोन लक्ष वेधी घेतले लक्ष्य वेधी क्रमांक चार वितरित केल्याप्रमाणे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुका आहे आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये दिवाळीच्या पाडव्याला म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक फटाकडे वाजवण्यावरनं वाद निर्माण झाला दोन गटांमध्ये दोन समाजामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एक कुरेशी कुटुंब आहे त्या कुटुंबाने एक फार त्या परिसरामध्ये विशेषतः श्रीगोंदा तालुका असेल किंवा आमचं अल्यानगर शहर आणि जिल्ह्यामध्ये त्याचं एक फार मोठं एक वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून म्हणजे गोतस्करी असल गुटक्याचा अवैध व्यवसाय असेल अशा वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून त्याचं एक फार मोठं दहशतीचं रॅकेट देखील निर्माण झालेलं आहे आणि त्या दहशतीच्या माध्यमातून त्यांनी फटाकडे वाजवल्यावरनं त्या कुटुंबाला मारहाण केली त्याच्यातलं ते ससाने कुटुंब विशेष करून आपण जर पाहिलं तर ते एक सर्वसामान्य कुटुंब आहे मातंग समाजाचं कुटुंब आहे आणि त्याला मारहाण झाली आणि ते उपचारा करता त्यांना ऍडमिट करण्यात आलं खासगी रुग्णालयामध्ये आणि उपचारादरम्यान दरम्यान त्या व्यक्तीचा दुर्दैवी असा मृत्यू देखील झाला आणि मृत्यू झाल्यानंतर आपण जर पाहिलं तर पोलिसांनी कुठल्याही प्रकारे जवळपास महिना सव्वा महिना कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला नाही आणि गुन्हा दाखल न होता देखील आपण जर पाहिलं त्याचे पुरावे देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला ऑनलाईन त्या कुटुंबाला कुठेतरी आपण शांत केलं पाहिजे त्याच्या उपचाराकरता देखील ऑनलाईन पैसे हॉस्पिटलला ट्रान्सफर केले म्हणजे असा सगळा प्रकार असताना पोलिसांकडे वेळोवेळी काही लोक गेले त्यांना सांगितलं की अशाची घटना घडली आणि त्याच्यामध्ये गुन्हा दडपण्याचा देखील प्रयत्न त्या कुरुषे परिवाराकडून कुरेशी गॅनकडनं होत आहे आणि त्याच्यावरती कुठलीही कारवाई पोलीस प्रशासनाने केली नाही आणि जवळपास सव्वा महिना उलटल्यानंतर त्याच्यामध्ये मग कुठतरी पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला पण हे जर आपण प्रकार पाहिला तर पोलीस वारंवार सांगायची कुणी गुन्हा दाखल करण्याकरता येत नाही मला शासनाला विनंती आहे मंत्री महोदयांना विनंती आहे की या सगळ्या पार्श्वभूमीचे लोक जर पाहिले तर गुन्हा दाखल करण्याकरता कुणी पुढे येत नाही मग त्याचं कारणच एक त्या कुरेशी कुटुंबाची दहशत कुरेशी जी गँग आहे त्याची दहशत ही कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये त्या परिसरामध्ये असल्या कारणाने जिल्ह्यामध्ये असल्या कारणानं तिथं कुणी गुन्हा दाखल करण्याकरता पुढे येत नव्हतं आणि म्हणून जवळपास महिना सव्वा महिन्यानंतर त्या कुटुंबावरती त्या व्यक्तीवरती त्या अतिकुरेशीवरती गुन्हा दाखल झाला आणि अटक करण्यात आली पण सभापती साहेब शास अध्यक्ष साहेब आपण जर पाहिलं तर त्याला लगेच जामीन देखील झाला म्हणजे बाकीचे कुठलेही आरोपी अटक नाही पूर्ण आरोपी अटक नाही आणि त्या प्रमुख आरोपीला लगेच जामीन झाला म्हणजे ही घटनाक्रम कुठेतरी आपण पाहिला तर याच्यामध्ये तिथे असणारे पोलीस जे प्रमुख आहेत त्या पोलीस स्टेशनचे किरण शिंदे जे पिया आहेत या सगळ्या लोकांकडनं कुठेतरी याच्यावरती हलगर्जीपणा झाला आणि जर ते कुटुंब पुढे येत नसेल तर त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने पुढे यायला पाहिजे होतं तो गुन्हा दाखल करायला पाहिजे होता एखाद्याचा मृत्यू होतोय तरी देखील पोलीस पाहतात की कुणी पुढे येत नाही काय येत नाही याचं देखील कारण तपासलं पाहिजे आणि जर कुणी येत तर गुन्हा दाखल झाला पाहिजे आमच्या सरकारला विनंती आहे शासनाला विनंती आहे अध्यक्ष साहेब की याच्यामध्ये ह्या सगळ्या लोकांवर मोठी कारवाई झाली पाहिजे गो तस्करी करणारे लोक वारंवार तस्कऱ्या करतात तरी त्यांच्यावरती नवीन कायदा तयार झाला पाहिजे की याच्यावर सुटल्यानंतर देखील मंत्री साहेब सुटल्यानंतर याचा जामीन झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावर गो तस्करीचा गुन्हा दाखल झाला म्हणजे अठरा वीस केस याच्यावरती आहे म्हणून शासनाने या केसच्या बाबतीमध्ये व्यक्ती लक्ष द्यावं एक विशेष सरकारी वकील याच्या बाबतीमधला न्यामाव या केस करता की जेणेकरून त्या कुटुंबाला न्याय मिळेल आणि एक कुठंतरी या गो तस्करी करणारे लोक जे आहेत वारंवार जे गोतस्करी करतात याच्यावरती शासनाने मोठा कायदा गो हत्या करत असतील याच्यावरती एक कायदा एक नाही दोन नाही तीन तीन वेळा जर दा केस दाखल होत असतील तर या लोकांवरती एक कुठंतरी सरकारने जसं आता आपण पाहतो की लव जेवाजच्या वरती कायदा तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली तर गो हत्या करणारे गो तस्करी करणारे लोक यांच्यावर देखील एक मोठा कायदा हा जो एक नाही दोन नाही तीन तीन वेळा जर होता असेल तर याच्यावरती मोका जसं आपण मकोका लावता लावता ते लावताची देखील सुधारणा तीन तीन वर्षात झाला पाहिजे असे काहीतरी कायदे हे सरकारने आणावे अशी एक माझी सरकारला या निमित्तानं विनंती आपण याच्यावरती सांगाव मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सभागृहाचे सदस्य सन्मान्य संग्रामजी जगताप यांनी श्रीगोंदामधील एक गंभीर स्वरूपाची घटना या ठिकाणी सभागृहाच्या लक्षात आणून दिलेली आहे दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता दोन गटामध्ये जोऱ्याने गाडी चालविणे आणि फटाके फोडणे याच्यावरून वाद झाला आणि मग नंतर ती मारामारी झाली याच्यामध्ये कोणीही तक्रार त्याच्यातल्या घटना झालेल्या ठिकाणाहून कोली पोलिसांमध्ये केली नव्हती पोलीस स्वतः त्या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पोहोचले आणि पोलिसांनी स्वतः त्या जे लोक जखमी होते त्यांना पहिले श्रीगोंदाच्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मग त्यानंतर अहिल्यानगरच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी नेलं परंतु त्यातला एक इसम हा पंधरा दिवसानंतर अहिल्या नगरच्या हॉस्पिटलमध्ये खासगी दवाखान्यात त्याची डेथ झाली आणि यांनी मांडणी केल्याप्रमाणे जे गुन्हेगार होते त्यांनाही त्यातील तातडीनं अटक करण्यात आली पोलिसांनी इथं कुठल्याही पद्धतीची दिरंगाई केली नाही यांनी विशेष करून एक महत्वाचा एक प्रमुख त्यातला जो गुन्हेगार सांगितला त्याला देखील पोलिसांनी अटक केली परंतु न्यायालयातून त्याच्यानंतर जामीन त्या ठिकाणी झाला त्याच्यावर अजून वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे त्या ठिकाणी पोलिसांमध्ये ऑलरेडी दाखल आहे त्याच्यावर अजून कठोरातली कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे आणि निश्चितपणे आपण सांगितल्याप्रमाणे गोहत्ये संदर्भातले कायदे अजून काठोर करण्याची प्रक्रिया शासनाच्या वतीनं सुरू आहे लक्षवेधी एक एक, एक त्याच्यामध्ये सन्माननीय राज्यमंत्र्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे पण सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली गोहत्येच्या संदर्भात वारंवार त्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात आता या संदर्भात निर्देश दिले जातील की वारंवार जर गोहत्येच्या संदर्भातले गुन्हे दाखल झाले तर संघटित गुन्हेगारी कायद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो निवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर पन्नास वीस शून्य शून्य सतरा